आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर येथे बांधलेल्या पवित्र शिवतीर्थमधून भ्रष्टाचाराचा पाझर. शिवतीर्थसारखा पवित्र प्रकल्पातील भ्रष्टाचार उघड होण्यास सुरुवात. जयसिंगपूर तालुका शिरोळ. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुनराकृती पुतळ्याचे व शिवतीर्थ विकास प्रकल्पाचे लोकार्पण सोहळा दिमाखात झाला असला तरी अवघ्या काही आठवड्यातच या कामात झालेल्या हलगर्जीपणाचे व भ्रष्टाचाराचे आरोप समोर येत आहेत. पाच मे दोन हजार पंचवीस रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत शिवतीर्थ प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले होते. मात्र पावसाळा सुरू होताच या ठिकाणी बांधलेल्या भिंती आणि पायऱ्यांमधून पाणी झिरपण्यास सुरुवात झाली आहे. ठिकठिकाणी भेगा पडल्या आहेत, तसेच सिमेंट उखडलेली अवस्थाही निर्माण झाली आहे. या प्रकरणामुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यांनी कामाच्या दर्जाची चौकशी करून संबंधित ठेकेदारासह कामात सहभागी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. शिवतीर्थसारख्या पवित्र प्रकल्पात जर हलगर्जीपणा झाला असेल तर तो माफ करण्यासारखा नाही, असे अनेक स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. या प्रकरणाची चौकशी होणार का? दोषींवर कारवाई होईल का? याकडे जयसिंगपूरवासियांचं लक्ष लागलं आहे.
जय शिवराय. जयसिंगपूर शहरामध्ये आठ दहा महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं जे शिवस्मारक तयार झालेलं आहे, त्या शिवस्मारकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला असं दिसून येत आहे. याचं कारण असं की चार पाच महिन्यापूर्वीसुद्धा झालेल्या बांधकामामध्ये जे रंगरंगोटी झालेलं आहे, त्याचे पापुद्रा वगैरे संपूर्ण उडून गेलेला आहे. त्याचीसुद्धा रीतसर जयसिंगपूरच्या नागरिकांनी तक्रार केली होती. आताही परवा चार पाच दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्यावेळेला पाऊस झाला त्यावेळेला भिंतीतून आणि त्यातून तसंच शिवस्मारकाच्या शे पुतळ्याच्या समोरून ज्या पायऱ्या केलेल्या आहेत त्या पायऱ्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह येताना दिसून आलेला आहे आणि त्याची व्हिडिओ देखील तयार झालेले आहे. त्यामुळे मी आपल्या संपूर्ण जयसिंगपूर शहराच्या वतीनं आणि त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती या विचारावरती प्रेम करणाऱ्या जयसिंग शिवप्रेमीच्या वतीनं मी संपूर्ण स जे शहरवासियांना आवाहन करतो की या संदर्भामध्ये जे ठेकेदार असतील, जे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा जे इंजिनियर असतील आणि ज्या मुख्य जयसिंगपूर नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी म्हणजे काम करतात गेली पाच वर्ष झाले, त्यांनी पूर्णपणे त्या शिवस्मारकाकडे दुर्लक्ष केलेलं आहे असं दिसून येते. मी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माननीय कलेक्टर साहेब कोल्हापूर जिल्हा यांना जाहीर विनंती करतो की ह्या संबंधित जेवढे जेवढे ह्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे संपूर्ण दिसून येतो आहे आणि त्यांच्यावरती सर्व अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी मी जे समस्त जयसिंगपूर शहरवासियांच्या वतीनं जाहीर आवाहन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.